सोलापुरामध्ये भरदिवसा बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने रोख रकमेसह चार लाख बारा हजार चारशे रुपये सोन्या दागिन्यांची चोरी केली. ही घटना पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर गावात घडली असून हा खळबळजनक प्रकार बारा फेब्रुवारी रोजी दुपारी एक ते तीन वाजण्याच्या दरम्यान घडला. करकंब पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बारा दिवसात ही दुसरी घटना असल्याचे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एक फेब्रुवारी रोजी करकंब येथील नेमतेवाडी चौकातील साईप्रसाद मशिनरी या शेती उपयोगी साहित्याच्या दुकानातील सहा लाख चोवीस हजार रुपयाच्या मुद्देमालाची धाडसी चोरी करण्यात आली होती. या चोरीच्या घटनेचा तपास पोलिसांना अद्याप लागला नसून सोमवारी मेंढापूर येथील शेतकरी परमेश्वर दत्तू व्यवहारे यांच्या बंद असलेल्या घराचे कुलूप तोडून सोन्याच्या दागिन्यांसह रोख पन्नास हजार रुपये चोरून चोरट्यांनी पोबारा केला. यामध्ये अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम सोन्याचे दागिने, शहाण्णव हजार रुपये किमतीचे वीस ग्रॅम वजनाचे दोन गंठण, चौदा हजार चारशे रुपयाचे किमतीचे तीन ग्रॅम वजनाचे कानातील बाजीगर, छत्तीस हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या ठुशी, चोवीस हजार रुपये किमतीच्या सोन्याची बोरमाळ, अठ्ठेचाळीस हजार रुपयांच्या किमतीचे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे फुले, शहाण्णव हजार रुपये किमतीचे वीस ग्रॅम वजनाची सोन्याची पिवळी अंगठी व पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा एकूण चार लाख बारा हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. करकंब पोलीस ठाण्याच्या अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.